झालं का? झालं.
नजरेसमोर ठेवा. तसेच कोणत्याही अनोळखी व्यक्तीच्या वर ठेवलेलं सामान चोरीला जाण्याची दाट शक्यता असते.
मग द्यायचे का थोडं?
तुम्ही आहे पण आता भरली ती गाडी.
गाडीचं आपण उद्घाटन केलं, काय याच्यामध्ये सुविधा आहे आणि कशा प्रवासाचा प्रवास आहे?
नमस्कार, मी सचिन क्षीरसागर, विभाग नियंत्रक एस टी महामंडळ छत्रपती संभाजीनगर विभाग. आपल्याकडे यापूर्वी दोन वर्षांपूर्वी आपण शिवाई बसेस चालू केलेल्या होत्या, पाच बसेस. आज पुन्हा एकदा आपण प्रवाशांच्या सोयीसाठी त्यांच्या मागणीनुसार पुन्हा आणखीन पाच शिवाई बसेस वाढवतोय पुणे मार्गावरती. आणि या बसेस वातानुकूलित आहेत, पर्यावरणपूरक आहेत, तसेच या बसेसचं ट्रॅकिंग सुद्धा करता येणार आहे. त्याच्यामुळे सर्व प्रवाशांनी या बसेसचा लाभ घ्यावा. मागच्या ज्या आपण पाच बसेस चालू केल्या होत्या मागच्या दोन वर्षांपासून प्रवाशांची मागणी जास्त शिवाई बसला होती.
सध्या आपल्याकडे ह्या पाच आल्यानंतर एकूण दहा बसेस आहेत. येण्या काळात आपण दर अर्ध्या तासाला एक बस असे नियोजन केलेलं आहे. एकूण आणखी सात बसेस येणार आहेत. त्याच्यामुळं पुणे मार्गावरती आपण आता पूर्ण शिवाई बसेस चालवण्याचे नियोजन केलेलं आहे.
बरं, याची सुविधा काय काय?
त्या वातानुकूलित बसेस आहेत. त्याच्यानंतर चार्जिंग सुद्धा प्रवाशाला करता येणार आहे. त्या बसेसचं ट्रॅकिंग सुद्धा करता येणार आहे आणि त्या बसेस पर्यावरणपूरक असल्या कारणाने डिझेलच्या बसेस नाही आहेत, त्याच्यामुळे सर्व प्रवाशांनी लाभ घ्यावा.
इलेक्ट्रिक बसमध्ये आपण जातात पुण्याला, कसं वाटतं, काय वाटतंय बस?
वा वा वा, फार आनंदाचा क्षण भेटला मला हा. आणि फार दिवसानंतर माझा योग आलेला आहे आणि माझ्या हातून पूजा झालेली आहे गाडीची. मी फार भाग्याचा आहे, आम्ही दोघं पण हो. आणि सर्व्हिस पण चांगली दिलेली आहे. पूजा वगैरे माझ्या हातून झालेली आहे गाडीची. पहिलाच टाइम आहे. धन्यवाद. सिस्टमॅटिक तर इतकं छान केलेलं आहे तुम्ही, फार छान केलेलं आहे सिस्टमॅटिक वगैरे. हो, एकदम मला फार पटलं सर, एकदम बढिया, फार बढिया.
सांगा बाबा, आज या गाडीमध्ये प्रवास करताय, कसं वाटतं?
एकदम छान वाटतं आणि इतर गाड्यांपेक्षा या गाडीमध्ये चांगलं वाटतंय. या सुविधा वगैरे सगळी व्यवस्थित आहे. तिकीट वगैरे व्यवस्थित काढलेलं आहे. उद्घाटन वगैरे झालेलं आहे. आरामदायी गाडी आहे. कुठल्याच प्रकारचा त्रास वगैरे नाही.